नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता चालू आहे आषाढचा महिना आणि आषाढचा महिना म्हटलं की विदर्भात सगळ्यात जास्त फेमस म्हणजे कवड्याचे बोंड किंवा भोपळ्याचे बोंड. बनवायला खूपच सोपे आणि खायला इतके टेस्टी की विचारही नसन केला. तर बघा मंडळी, इथे मी एक भोपळा घेतला किंवा कवडं घेतलेलं आहे. आमच्या भागात तर याला कवडंच म्हणतात, तुम्ही काय म्हणतात ते सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा, कारण की प्रत्येक ठिकाणी अलग अलग नाव आहे या भोपळ्याला. तर बघा मंडळी, मी याचे दोन भाग करून घेतलेले आहे. थोडं कापायला हार्ड होतं त्यामुळे मी कापल्यानंतर तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि मी अर्ध्या कवड्याचे बोंडे बनवणार आहे आणि अर्ध्या कवड्याची भाजी बनवणार आहे, तर ते मी ठेवून दिलेलं आहे. तर बघा मंडळी, मस्त असं फ्रेश कवडं घ्या, जेणे की मस्त असे आपले बोंडे टम्म असे फुगणार. बिलकुलही या सोड्याचा इनोचा वापर करणार नाही आहे आपण, कारण की जेही हे बोंडे बनवतात त्यांनासुद्धा माहीत आहे की यात कशाचाही वापर होत नाही. कवड्यानी इतके मस्त बोंड बनून तयार होतात, खूप छान लागतात. तर बघा मंडळी, यामधल्या ज्या बिया आहेत त्या मी काढून ठेवत आहे एका साईडनी आणि त्यानंतर आपण मस्त याला छान असं मोठं मोठं कट करून घेऊया, कापून घेऊया. तर बघू शकता मंडळी, आपलं कवडं मस्त असं फ्रेश आहे आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा. तर बघा मंडळी, इथे मी मोठ्या मोठ्या साईजमध्ये कवड्याला कापून घेतलेला आहे आणि आता आपल्याला मस्त असं कुकरमध्ये याला एक शिट्टी होऊन बॉईल करून घ्यायचं आहे. आपल्याला पाण्यात बिलकुलही शिजवायचं नाही आहे. तर कसं शिजवायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर माझ्याकडे तर कुकरमधले भांडे नाही आहे, त्यामुळे मी गंजात ठेवत आहे. तर बघा, एक गंज हा घेतला आणि एक गंज हा घेतलेला आहे. तर यामध्ये मी जे हे मोठे मोठे तुकडे आहे हे टाकून घेत आहे आणि याला मस्त एक शिट्टी होऊन शिजून घेणार, कारण की मंडळी शिजवल्यानंतर मस्त असे जे कवड्याचे बोंड आहेत ते मस्त बनून तयार होतात. तर बघू शकता या ठिकाणी आपण जे कवडं घेतलेलं होतं ते मस्त या ठिकाणी आपण गंजात टाकून घेतलेलं आहे आणि याला आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी धुतलेलं आहे इथे. त्यानंतर तुम्ही बघू शकता मी कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि हे दोन्ही गंज आता मी कुकरमध्ये ठेवून देणार, कारण की मंडळी कुकरमध्ये आपण डायरेक्ट जर पाण्यात टाकलं तर हे खूप जास्त पाणी पिऊन घेतं आणि त्यानंतर बोंड व्यवस्थित बनत नाही. त्यामुळे ट्राय करा की कुकरच्या भांड्यात टाका. आणि जे वरचे जे कवडं होतं गंजातलं ते थोडं मी बारीक बारीक केलं, कारण की माझा कुकरचा जे झाकण आहे ते लागत नव्हतं व्यवस्थित, म्हणून त्यामुळे मी त्याला मस्त असं बारीक करून घेतलं. एक शिट्टी झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपलं जे कवडं आहे ते मस्त असं शिजून तयार झालेलं आहे. तर बघू शकता मंडळी, पण जे आपली मागची साल आहे कवड्याची ते आपल्याला आता काढून घ्यायची आहे. तर थोडंसं आपल्याला थंड होऊ द्यायचं, बिलकुलही घाई करायची नाही. तर आता मी गंजातलं पूर्ण हे कवडं एका बाउलमध्ये काढून घेत आहे, जेणे की हे पटकन थंड झालं पाहिजे. आणि त्यानंतर मी तुम्हाला या ठिकाणी काढून दाखवते की कशा प्रकारे आपल्याला काढायचं आहे. तर चम्मच घ्यायचा आणि चम्मचच्या साहाय्याने असं आपल्याला काढून घ्यायचं आहे.
तर हे मी पूर्णपणे थंड होऊ दिलेलं आहे मंडळी, बिलकुलही अशी घाई केलेली नाही आहे की गरम गरम काढलं. तर बघा पूर्ण अशी सालचं जे कवडं आहे ते निघून बाहेर येतं. तर बिलकुलही घाबरायची टेन्शन नाही की आपण साल काढली नाही तर नंतर कसं होणार. तर बघा या ठिकाणी मी पूर्ण कवडं हे कवड्याची साल काढून घेतलेली आहे आणि एका बाउलमध्ये घेतलेलं आहे. तर आता आपल्याला याला मस्त असं बारीक करायचं आहे. त्याआधी आपण टाकून घेऊ साखर. तर बघा मी इथे 1 वाटी साखर घेतलेली आहे, हे मी पूर्ण टाकणार आहे. तर आमच्या घरी तर गोड आवडते जास्त, त्यामुळे मी जास्त साखर टाकत आहे. अजून मी अर्धी वाटी घेतली तर टोटल मी 1.5 वाटी साखर इथे वापरत आहे. आणि थोडीशी कमी म्हणजे दुसरी अर्धी वाटी जे मी टाकलेली आहे त्यातलं थोडंसं ठेवलेलं आहे, कारण की मला वाटलं जास्तच गोड होऊन जाणार, त्यामुळे मी थोडंसं ठेवून घेतलं. तर बघा मंडळी या ठिकाणी आपल्याला मस्त चम्मचच्या साहाय्याने मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपलं हे बेटर मस्त असं रेडी आहे आपल्या कणकीमध्ये टाकण्यासाठी. तर हे विदर्भातले सगळ्यात जास्त फेमस रेसिपी आहे, हे प्रत्येकालाच माहीत आहे. मला तरी असं वाटतं की कोणाला माहीत नसेल जे विदर्भात राहतात, तर नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्ही कुठून माझी ही रेसिपी बघत आहे. तर बघा आता आपल्याला एक परात घ्यायची आहे आणि परातीत आपल्याला मस्त आता कणिक टाकायची आहे. तर बघा मंडळी आता मी हमेशाच बनवते त्यामुळे मला माप माहीत आहे, पण तुम्ही बनवत असाल तर ट्राय करा, थोडं थोडं टाकून कवळं त्यामध्ये टाका. तर बघा मी इथे जवळपास अडीच वाट्या कणिक घेतलेली आहे, म्हणजे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चिमूटभर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया, कारण की एकदम गोड छान नाही लागत मंडळी, त्यामुळे आपल्याला थोडंसं मीठ टाकल्यानंतर खूप भारी टेस्ट येते. तर बघा आपण जे बनवलेलं कवडं आहे ते अर्ध अर्ध करून आपण टाकून घेऊया. आधी मी हाफ टाकून घेते, नंतर अजून टाकणार. तर बघा मंडळी या ठिकाणी आपल्याला मस्त असं आता भिजून घ्यायचं आहे, म्हणजे की मस्त याला चुरून घ्यायचं आहे आणि याला मस्त असं पतलं करायचं आहे, बिलकुलही घट्ट ठेवायचं नाही. तर मी इथे टोटल 2.5 वाट्या कणिक वापरलेली आहे. तुम्हाला जर माप समजत नसेल किंवा तुम्ही पहिल्यांदा बनवत असाल तर नक्की थोडं थोडं टाकून तुम्ही या कणकीचा डो तयार करा. डो म्हणजे आपण जसे भजे बनवतो तशाच प्रकारे फक्त थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, जास्तही आपल्याला हे करायचं नाही आहे, म्हणजे जास्तही पतलं करायचं नाही आहे, कारण की जास्त पतलं केलं तर जास्त तेल पेणार हे कवडं आणि त्यानंतर व्यवस्थित तुम्हाला खायला लागणारसुद्धा नाही, कारण की तेल पेल्यानंतर हे म्हणजे खायला व्यवस्थित लागत नाही, तेल तेलच लागते. त्यामुळे ट्राय करा की थोडंसं घट्ट ठेवा, एकदमही असं पतलं ठेवू नका. तर बघा मंडळी अशा प्रकारे आपण इथे बनवून घेतलेलं आहे आणि बघा 5 ते 10 मिनटं मी याला छान असं फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर हे अशा प्रकारे पतलं झालेलं आहे, बिलकुलही घट्ट नाही आहे. तर मी इथे वाटीमध्ये तेल घेतलं आणि तेलात हात टाकून थोडे थोडे लहान असे आपल्याला बोंडे आता टाकून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला मस्त बोंडे टाकून घ्यायचे आहे. जास्त पतलंही नाही आणि जास्त घट्टही नाही. तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे ट्राय करा. तर बघू शकता मंडळी, आपण तेल ठेवलेलं होतं 5 ते 6 मिनिट आधी. तर तेल मस्त असं गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला पटकन असे बोंडे सोडायचे आहे. तुम्हाला जसे बनवता येतात तसे बनवा किंवा चम्मचनीसुद्धा बनवू शकता. चम्मचनी थोडं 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 आपल्याला टाकायचं, बोंडे बनवून तयार होणार. तर बघा मंडळी, या ठिकाणी आपण बोंडे टाकून घेत आहे आणि गॅसची जे फ्लेम आहे ते मीडियम टू हाय आहे, कारण की मीडियम पण करते मी आणि हाय पण करते. तर छान मस्त कलर येईपर्यंत, खरपूस असा कलर येईपर्यंत आपल्याला मस्त तेलात तळून घ्यायचे आहे. बघा यात आपण इनोचा वगैरे काहीही वापर केलेला नाही किंवा सोड्याचा वापर केलेला नाही आहे, पण मस्त असे टम्म फुगलेले आहे. बिलकुलही कुठेही तुम्हाला दिसणार नाही की म्हणजे चापट असे चिंबून आहे म्हणून. तर मस्त टम्म फुगलेले आहे. तर बघा मंडळी, आपले बोंडे मस्त बनून तयार झालेले आहे. जास्तही काळपट रंग होईपर्यंत मी याला तळणार नाही. थोडीशी हलकासा काळपट रंग झाला की याला मस्त असं काढून घेणार आहे. तर बघू शकता आपल्याला हाय फ्लेमवरही म्हणजे तळायचे आहे आणि लो फ्लेमवर सुद्धा तळायचे आहे. बिलकुलही घाई करू नका. आणि बघा इथे आपले बोंडे पूर्णपणे असे बनून तयार झालेले आहे. तर आपण आता पटकन एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बिलकुलही आतून तेल पेणार नाही मंडळी. जो वरचा भाग आहे तो मस्त असा थोडासा हलकासा क्रिस्पी होणार आणि खायला खूपच भन्नाट लागणार. ही रेसिपी तुम्हीसुद्धा ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर चुटकीला कमेंट करायला बिलकुलच विसरू नका. बघा मी जवळूनसुद्धा दाखवत आहे. तर संपूर्ण बोंडे मी या ठिकाणी तळून घेतलेले आहे, तुम्हाला दाखवते. हे बोंडे आपण 3 ते 4 दिवस ठेवू शकतो इझिली आणि खाऊसुद्धा शकतो, बिलकुलही खराब होणार नाही आहे. या ठिकाणी तुम्ही गुळाचा वापरसुद्धा करू शकता आणि साखरचा वापरसुद्धा करू शकता, पण तुमची चॉईस आहे ते. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मंडळी बाय बाय.